नमस्कार मित्रांनो, मी वरद मोरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. तर आज मी आणि वेदांत चाललोय अळंबी शोधायला. तर वेदांतला दोन अळंबी भेटलेत आपल्या घराजवळच. तर दाखवू भाई, बघा दोन दोन भेटलेत. आणि सकाळ सकाळ जवळपास आठ वाजले असतील आणि हे दोघं मारामारी करतात. ही राणी आणि ही पंडी, जिसका त्याला नाव नाही, कलर कलरवाला नाव आहे उसका. तर समोर तो आपला महारकडा आहे आणि धुकं धुकं एकदम मस्तपैकी, आणि पाऊस थोडा थोडा पडतोय. आणि आपण चाललोय आवळी सऱ्यात, म्हणजे आपल्याला परवा दिवशी पण तिथेच भेटली होती. तर तिकडे एकदा परत जाऊन बघू भेटतात काय, तर दाखवतो भेटली तर तुम्हाला. इकडून खालून आलो आपण आता आणि आता चाललोय पुढे कोंडी साईडला आणि इकडे वरती पण जाऊ. तर इकडून आता वरती जाऊया, इकडे थोडं इकडे बघू, कारण त्या दिवशी मी आणि प्रकाश आलो तेव्हा आम्हाला भेटली होती. तर आम्ही इथे येताना जाणार आहोत, जेव्हा घरी जाऊ तेव्हा इकडून जाऊ, आधी वरतून जाऊन येऊया. हो, एक नंबर असं पाणी आहे कोंडीतलं आपल्या. आणि तिकडचे खालचे दगड ते पूर्ण वाहून गेले. आम्हाला अळंबी नाही पण ह्या चितळे आहेत, पण त्या अजून वरती नाही आल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित त्या वरती अजून त्यांचं बीच आहे बाहेर, तर त्या रुजल्यात नाही अजून व्यवस्थित. हे बघा छोटे छोटे एकदम, तर बऱ्याच आहे तिथे. तर तिकडे पुढे जाऊन बघतो अळंबी भेटतात काय, नाही तर कंटाळून घरात जाणार. पुढे हे बघा इकडे पण आहे बघा. तर त्या दिवशी आपल्याला इकडे बरीच भेटली होती अळंबी, इकडे खाली पण होती. तर आता पाणी पण कमी दिसतंय, तर पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू, कारण त्या साईडला जास्त कोण माणूस गेले नाही अजून. कारण तिकडून जी जी महारकाडाची एक वाट येते त्याच्यावर दरड कोसळले, तिकडून येऊ नाही शकत, इकडून जाऊ शकतो. तर जाऊन असली तर भेटू शकतात. वेदांत तिकडे शोधतोय.
तर इकडे पण भेटले होते त्या दिवशी आम्हाला. तर वाटलं होतं पाणी बारकं असेल, पण पाणी मजबूत आहे. त्यातून पलीकडे जाऊ नाही शकत. वरतून दिसायला बारकं दिसलं होतं, पण पाणी मोठं आहे खूप. इथून वाहवलं तर डायरेक्ट इकडं ना खाली, पण वाहवलं तरी उभा राहू शकतो, पण नो रिस्क. भिजणे का नाही, भिजणे का नाही. तर इकडे दरड कोसळले आणि आम्ही इथून जाणार होता. तिथून खालून जायचा प्रयत्न केला पण नाही गेलो. तिकडून पाणी कमी दिसतंय बघा, तर इकडून थोडं कठीण वाटतंय. आणि हा दगड इथे होता, तो तिथे गेला. इथे मासे पकडले होते उपसून. चल जाऊया. तर भले पाणी बारकं दिसत असला तरी एकदम ताट होतं पाणी. तरी आलोय कसा कसा पलीकडं. आणि आता तिकडूनच डायरेक्ट परत इकडे येणार नाही, तिकडूनच जाणार घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. तर इकडे बघितलं, टाकळा जास्त असल्यामुळे बहुतेक रुजलेच नाही इकडे ती. आणि ते काका पण आहेत, दिलीप काका, त्यांची बैल आहे. आणि हे बघा, ह्याला मधमाशीची मधमाशीची मोठी मोठी पोळी आहेत. उलटा सूर्य इकडून मग काला दिसते तुम्हाला. हे बघा, जी काला काला टिपकं दिसते मध्ये मध्ये मोठे मोठे, तर ती मधमाशीची पोळी आहेत मोठी मोठी. Okay, this call Vedant. Sir खालून इकडून जाऊ. हे बघा, हा टाकळा बराच आहे आणि ओ जंगल म्हणजे साफ नाही केलेलं. हे साफ असायचं पहिल्यांदा, आता सगळं गवत आणि टाकळा. तर आता जाऊया घरी. हे बघा, एवढ्या वेळानंतर एक भेटलं इथे, ते पण एकच आहे. तर एवढं फिरून फक्त एकच भेटले आपल्याला लंबी. बाकी एवढं जंगल फिरून बाकी काय नाही भेटलंय. ठीक आहे, प्रत्येक टायमाला भेटत नाही, जेव्हा भेटेल तेव्हा पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. का महारगाड्याकडे चाललो आणि तिकडून महारवाडल्यातून घरी. ल झाला. हे बघा, पावसामुळे पडले सगळे झाडं सगळे. दरड कोसळली इथे.
लिंद्राची पीस आहे बघा, अर्ध तुटलेलं आहे इकडून. तर काल आपण सकाळी सकाळी आलो होतो आणि आपल्याला काय सुद्धा भेटलं नव्हतं सैरी विहिरी म्हणजेच अळंबी. तर काल जे आपण चितल्या बघितल्या होत्या त्या आज व्यवस्थित रुजल्या असतील, तर आपण काढायला आलोय आज. आणि पुढे पप्पा आणि वेदांत गेले. तर काल ते छोट्या होत्या आणि आजला व्यवस्थित त्या बाहेर आले असतील. जवळपास सकाळचे सात वाजले आणि व्ह्यू बघा एकदम मस्त, सूर्याची किरण आहे तिकडे आणि आपल्या इकडे महारकडा आणि खाली कोंडी, एक नंबर. तर काल हे आलो तेव्हा बारक्या होत्या आणि आता थोड्या मोठ्या आहेत बघा. मग त्यांची बाहेर आले व्यवस्थित आणि तिकडे पण आहेत थोडं थोड्या. तर आता पटापट काढून घेऊया आणि घरी जाऊया. एवढ्या चितल्या भेटल्यात आपल्याला, बऱ्याच आहेत तसे, अगदी जवळजवळ अर्धी पिशवी भरले, पाव पिशवी तरी भरले. तर काल बघून गेलो होतो म्हणून आजला भेटल्या तरी तरी थोडं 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 तसंच ठेवल्यात, कारण वरती व्यवस्थित आलेत नाही तर त्यांचं बी तसंच आहे अजून. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन, तोपर्यंत बाय.